पोषण माहा अभियानांतर्गत खोपोलीत आरंभिक बालसंगोपन व शिक्षण दिन ईसीसी डे उत्साहात साजरा. खोपोली, दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोषण माहा अभियानाच्या निमित्ताने एकात्मिक बाल विकास नागरी प्रकल्प, रायगड जिल्हा, खालापूर बीट अंतर्गत खोपोली येथील पंधरा अंगणवाड्यांमार्फत आरंभिक बालसंगोपन व शिक्षण दिन ईसीसी डे मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या साजरा करण्यात आला. प्रकल्प अधिकारी सीडीपीओ सोहिता ओव्हाळ मॅडम व मुख्य सेविका रोहिणी अधिकारी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे ठिकाण अंगणवाडी वासरंग तांबडी हे होते. कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते श्री संतोष नाईक आणि श्री दत्तात्रय नाईक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर अंगणवाडी सेविका व मदतनीस बहिणींनी शून्य ते तीन वर्षांच्या बालकांसाठी आवश्यक असणाऱ्या विविध शैक्षणिक व बोधात्मक स्टॉल्सची, एज्युकेशनल अँड कॉग्निटिव्ह स्टॉल्स, सुंदर मांडणी केली. या स्टॉल्सच्या माध्यमातून बालसंगोपन आणि शिक्षणावर आधारित माहितीपूर्ण आणि सुलभ उपक्रम राबवण्यात आले. शून्य ते तीन वर्षे वयोगटातील बालकांच्या पालकांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि विविध उपक्रमांचा लाभ घेतला. या माध्यमातून पालकांना बालकांच्या भावनिक, सामाजिक आणि बौद्धिक विकासातील आरंभिक काळाचे महत्त्व प्रभावीपणे समजावून सांगण्यात आले.
धन्यवाद मॅडम, आपण सर्वांनी मिळून आम्हाला इथं बोलवलं व विशेष विशेष करून आमच्या जे बाळाची जे कशा पद्धतीने काळजी घ्यावी व कशा पद्धतीने त्यांना संस्कार घडावे या हिशोबात आपण सर्व मधी सेविकांनी मार्फत आम्हाला सर्व माहिती दिल्याबद्दल आम्ही आमच्या वासरंग तांबडी ग्रामस्थांतर्फे आपले सहर्ष स्वागत करतो.
या कार्यक्रमाला खोपोली परिसरातील सर्व पंधरा अंगणवाड्यांच्या सेविका व मदतनीस उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंगणवाडी सेविका श्रीमती सुजाता यादव यांनी प्रभावीपणे केले. हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडला आणि बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आरंभिक शिक्षणाचे महत्त्व या निमित्ताने पुन्हा एकदा अधोरेखित झाले.
शिक्षण आणि पालक संवेदना म्हणजे जे गरोदर मातेपासनं तर मूल तीन वर्षाचं होईपर्यंत ते पालकांच्या सानिध्यात असतं. त्यातून पुढे मग तुमची बालवाडी, अंगणवाडी सगळीकडे त्याचे बाहेरच्या जगाशी त्याचा संबंध होतो. पण तोपर्यंत पहिले हजार दिवस म्हणजे शून्य ते दोन वर्ष ते बाळ आईच्या गर्भापासनं तर दोन वर्षाचं होईपर्यंत त्याचा मेंदूचा विकास हा झपाट्याने होत असतो. म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के विकास हा त्यांचा त्या दोन वर्षात होतो. तर त्या दोन वर्षात बाळ जन्मल्यापासून तर त्याला बाळ जन्मल्यानंतर जे चीक चीक दूध असतं त्या चीक दुधापासून जेव्हा ते बाळ जन्म पोटातच असतं आईच्या गर्भात झाल्यानंतर, आता आपल्यामध्ये आपण पहिले सात बाळ सात महिन्याच्या गरोदर असेल तेव्हा आपण त्याच्यावरती हे करतो, ओटी भरण्याचा कार्यक्रम करतो. ते ओटी भरण्याच्या वेळी त्या आई वडिलांनी आपल्या पालकांबद्दल जे येणारं बाळ जन्माला आहे त्या बाळाचं आपण हे केलेलं असतं की भविष्यात माझं बाळ पुढे जाऊन काय होणार, भविष्यात जाऊन त्याचं शिक्षण, त्याला आपण इंजिनियर करणार की डॉक्टर, हे तेव्हाच आपलं ठरलेलं असतं. मग त्या पूर्वनियोजन असेल त्या त्याच्यावरती आपण त्याच्या गर्भावरती ते संस्कार होत जातात. आपण जे बोलतो, जे ऐकतो ते गर्भातलं बाळ ऐकत असतं. त्यासाठी आम्ही हे तिथं हे जे स्टॉल मांडले तर त्यासाठी पहिलं आहे त्याचं तर ते जेव्हा ते बाळ पा सात पा सुरुवातीचे त्याचे जे दिवस असतात दोनशे सत्तर दिवस आईच्या गर्भात असतात ते. त्या दोनशे सत्तर दिवसात त्याच्यावरती जे गर्भसंस्कार होतो, आपण जे बोलतो ऐकतो ते ते बाळ ऐकत असतं. मग भविष्यात आपण त्याला त्याचं काय होणार आहे किंवा ती मुलगी काय होणार आहे त्याचं नियोजन आपल्या डोक्यात चालू असतं. तर आपण प्रत्येक जण जो विचार करतो तो आपण त्या भविष्य झाडावरती लावणार आहे की बाबा माझं बाळ पुढे होऊन डॉक्टर होणार. पुढचं आला आपलं लसीकरण. लस बाळ पोटात असल्यापासूनच त्याची गर्भधारणा ज्या बाईची होते तेव्हापासूनच तुमचं लसीकरण चालू होतं. टीटीचे इंजेक्शन, हे इंजेक्शन सगळं आपल्या इंजेक्शन सुरू होतं. नंतर बाळ बाहेर आल्यानंतर बीसीजी पासून ते दीड वर्षाचं होईपर्यंत त्याचं जे लसीकरण होतं तो एक स्टॉल लावलेला आहे. बरं, पाळणा असतो घरात, पाळण्यात बाळाला सुरक्षित वाटतं आणि पाळण्यावरती जी खेळणी असतात त्या खेळण्यांना बघून त्याच्या डोळ्याचा, त्याच्या हाताच्या बोटांचा, त्याच्या स्नायूचा ते पकडायला जातं. ते ते डोळ्यांना ते ते जे रंगीत संगीत कलर लावलेले असतात त्याच्याकडे ते बघतं, त्याच्या त्या मेंदू त्याच्याप्रमाणे त्याच्या मेंदूचा विकास होतो. आवाजासाठी आपण बाहेरची खेळणी हे त्याचा उपयोग करण्यापेक्षा घरगुती वाद्य जे आपण वाजवतो, घरगुती ताटात ताट वाजवलं, एखादं भांडं पडलं तरी बाळ डचकतं, त्याला त्या संवेदनांची जाणीव होते. त्याप्रमाणे हे सगळे स्टॉल लावलेले ते तुम्ही नंतर बघून घ्या. हा जो आरंभ जो आहे तो आपल्याला कुठे शिक्षण घ्यायचं नाही, ते आपल्या घरातच आपल्या मुलांना द्यायचं.